नमस्कार मित्रांनो, तर आपण म्हसोबा देवस्थान जवळ येथे पोहोचलेलो आहेत. आज म्हसोबा यात्रा चालू झालेली आहे. आज शेळ्या मेंढ्यांचा बाजार भरलेला आहे. तर आज शेळ्या मेंढ्यांचा बाजार भाव बघून घेऊ. चला. गाव कोणतं? अक्कलकोट. अक्कलकोट. किती दिवसात पिल्लू हे?
हे 1.5 महिन्याचा.
1.5 महिन्याचा. काय किंमत सांगितली पिल्ली या?
45,000.
45. फायनल दिलं कितीपर्यंत?
40-35 आले तर.
35-40. ठीक आहे, ठीक आहे. बघून घेऊ शकता मित्रांनो, कसला आहे पिल्लू, एक नंबर. गाव कोणतं?
तांदळ.
तानाळे. किती दिवसाचा आहे पिल्लू?
हे 10 महिने.
10 महिन्याचा. काय किंमत सांगली?
सांगितलं 45.
द्यायला कितीपर्यंत?
म्हणजे 40च्या आसपास.
40पर्यंत. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9699605030.
नाव?
दत्ता मोठे.
मित्रांनो, बघून घेऊ शकता, एक नंबर बकरा आहे. ज्यांना घ्यायचा त्यांनी त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. हा बकरा पण पाहून घेऊ शकता, किती क्वालिटी बकरा आहे. दादा, गाव कोणतं?
तपकिरी सेटका.
बकऱ्याचं काय वय आहे?
2 वर्ष.
दे जा की किंमत?
दे 60,000.
दे जा कितीपर्यंत फायनल?
45.
तुमचं नाव सांगा.
लक्ष्मण बाळासाहेब माने.
Mobile number?
8767594114.
ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर बकरा आहे. घेऊ शकता मित्रांनो, देशी जातीचा एकदम जुन्यातला बकरा, एकदम क्वालिटी येडका. तर यांना विचारू बकऱ्याचं वय किती आहे. बकऱ्याचं वय किती आहे मामा?
ती 4 वर्ष आहे.
4 वर्ष. दाताला कसं आहे?
दाताला संपलाय.
काय किंमत सांगितली?
40,000 रुपये.
द्यायचा कितीपर्यंत फायनल?
बघू की.
हा,
काय थोडंफार कमी करू.
कमी जास्त. तुमचं नाव सांगा.
युवराज राजकीय.
Mobile number?
9175071514.
Okay, ज्यांना घ्यायचा त्याने मित्रांनो कॉल करू शकता या नंबरवरती. बकरा पाहून घेऊ शकता, बकरा काय क्वालिटी आहे, किती मोठा आहे तो. देशीमध्ये बकरा एक नंबर मेंढ्यासाठी राहील. मित्रांनो, आपल्या यात्रेमध्ये बोकड सुद्धा किती मोठा आलेला आहे बघा. मामा, गाव कोणतं?
डोंगरगाव.
डोंगरगाव. बोकड वय काय आहे?
बोकडा 1.5 वर्ष वय आहे.
दाताला काय आहे?
दुसरा आहे.
काय किंमत सांगितली?
90,000.
90,000. देता येता काय?
काय बघूया, व्यवहाराला बसल्यावर कमी होईल.
हा, ब्रिडिंग साठी चालू आहे. शकता मेंढी कशी आहे आणि मेंढी खाली ही पिलूक लाहोर आहे ना?
बकरा आहे हो.
बकरा आहे का? काय किंमत सांगितली मेंढी?
1.10.
1.10.
1,10,000.
द्यायचे कितीपर्यंत?
सौद्याला बसल्यावर त्याच्या अगोदर काय सांग.
आणि बकरा?
बकरा 35.
दाताला कसं आहे?
आदत आहे.
बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव Akshay Wakshe, mobile number 9321478335.
तर मित्रांनो, ज्यांना आवडेल त्यांनी घेऊ शकता. एक नंबर मेंढी आहे आणि बकरा पण एक नंबर आहे. तर मित्रांनो, पाहून घेऊ शकता बोकड काय क्वालिटी आहे, ब्रिडिंगसाठी एक नंबर आहे. तर दादा, बोकडाचं वय काय आहे?
बोकडा 18 महिने झाले आता.
दाताला कसं आहे?
दुसरा आहे.
बर, तुमचा मोबाईल नंबर आणि नाव सांगा.
विशाल अनिल डुकरे, 9309165788.
गाव कोणतं?
तरंगवाडे.
किंमत काय सांगितली याची?
40,000 सांगितले.
द्यायचा कितीपर्यंत?
35 आले का द्यायचा.
ओके. तर मित्रांनो, घेताना तुम्हाला काहीतरी कमी जास्त होईल, पण एक नंबर बोकड आहे, पाहून घेऊ शकता. एक नंबरात मेंढरासाठी, ब्रिडिंगसाठी एक नंबर आहेत. तर ह्या बकऱ्याचं वय काय आहे?
त्या बकऱ्याचं वय आहे 13 महिने.
दाताला कसा आहे?
आता दुसरा आहे.
दुसरा. तुमचं नाव?
हनुमंत आनंद मेटकरी.
Mobile number?
9594951135.
एक नंबर बकरा आहे, पाहू शकता मित्रांनो. आणि घेऊ वय काय आहे?
18 महिने.
18 महिने. दाताला काय किंमत सांगितली?
दुसरा आहे. 70,000 सांगतोय.
देईल कितीपर्यंत?
50,000 द्यायचं.
मोबाईल नंबर, नाव?
विजय बाबाने, 7498405456.
तर मित्रांनो, पाहू शकता, एक नंबर बकरा आहे, घेऊ शकता. काय किंमत सांगितली तुम्ही याची?
याची किंमत 50 सांगतोय.
हा. द्यायचा कितीपर्यंत?
बसल्यावर बैठकीला मागे पुढे करून देऊन टाकू.
तर मित्रांनो, म्हसोबा यात्रेमध्ये भोर जातीचा सुद्धा बोकड आलेला आहे. तर पाहून घेऊ शकता किती तगडा आणि मोठा ब्रिडिंगसाठी चालणारा बोकड आलेला आहे. दादा, या बोकडाचं वय काय आहे?
2 वर्ष.
2 वर्ष. दाताला कसं आहे?
दाताला दोन जोडे.
काय किंमत सांगितली?
40,000.
द्यायचा कितीपर्यंत?
35.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अजित अण्णाप्पा नापीट, मोबाईल नंबर 9370616699.
गाव कोणतं?
कोळसण.
ओके मित्रांनो, एक नंबर बोकड आहे.
गाव हुलजंती.
पिल्लू किती महिन्याचा आहे?
4-5 महिने आहे.
काय किंमत सांगितली?
1.25 लाख सांगितले.
1.25 लाख.
हां.
काय कमी जास्त?
कमी जास्त बघूया आता काय आपण गिरेक मागेल तसं.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव भीमराव खांडेकर.
Mobile number?
7030672182.
तर पाहून घेऊ शकता मित्रांनो.